Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Articulate. Articulate चा मराठीत अर्थ स्पष्ट उच्चार करणे, सांधणे, सांधा जोडणे, स्पष्ट, स्वच्छ आणि व्यवस्थित उच्चार, स्वतःचे विचार स्पष्टपणे मांडणारा, सुस्पष्ट, स्फुट, आपले विचार व भावना भाषणातून स्पष्टपणे व्यक्त करणारी व्यक्ती होत आहे. Articulateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She nicely articulate her opinion at the meeting. दुसरा वाक्य आहे, He was drunk so could not articulate properly. तिसरा वाक्य आहे, She is an articulate young woman. चौथा वाक्य आहे, She cannot articulate her feelings very well.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.